वर्धा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर हा अपघात झाला असून जिथे भरधाव वेगातील गाडी अनियंत्रितपणे उलटली. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले असून ही गाडी नागपुरातून शिर्डीला जात होती. महामार्गावरील चॅनल क्रमांक सत्तर पाचशे जवळ हा अपघात झाला आहे. मृतांपैकी दोन महिला आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला.
या रस्त्यावर सातत्याने अपघात होत असल्याने हे अपघात रोखण्यासाठी प्रशासन आणि महाराष्ट्र राज्य रस्ते परिवहन महामंडळाने M S R T C अनेक पावले उचलली असता परंतु ती अयशस्वी होताना दिसत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बँगलोरचे हे कुटुंब काही दिवसांपूर्वी कुंभमेळ्याच्या पवित्र पाण्यात डुबकी मारण्यासाठी प्रयागराजला गेले होते. आंघोळ करून आम्ही हॉटेलवर परतलो. नागपूरला पोहोचल्यानंतर आम्ही साई दर्शनासाठी शिर्डीला जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज सकाळी कुटुंब त्यांच्या विस्टा सिएरा के ए एकावन्न एम एक्स सत्याऐंशी एकसष्ट व समृद्धीच्या मार्गावर निघाले. त्यांच्या गाडीसमोर एक ट्रक आला. मात्र हा ट्रक चुकीच्या मार्गावर म्हणजेच अवजड वाहनांसाठी नसलेल्या रस्त्यावर जात होता. त्याने कारला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असता ती भरधाव वेगाने उलटली. बत्तीस वर्षीय रामेश्वरी नरेश नायडू आणि पंचेचाळीस वर्षीय शकुंतला रामकृष्णय्या या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण जखमी झाले. पस्तीस वर्षीय नजय्या कोलूर शिवहुद्या, सहा वर्षीय पूर्वा नरेश नायडू आणि सावंगी येथील मेघे विद्यापीठाच्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या अन्य एका व्यक्ती अशी जखमींची नावे आहेत. गाडीचे नुकसान झाल्याचे दिसते. पोलीस पुढील तपास करत आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील ही घटना असून वर्धा जिल्ह्यातील समृद्धी महामार्ग बराच लांब आहे. वर्धा येथून एलाकेली मार्ग अमरावती आणि नागपूर या दोन्ही ठिकाणी पोहोचता येते. त्यामुळे त्या रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. या भागात आतापर्यंत वीसहून अधिक अपघात झाले आहेत. सुरक्षा उपाय आणि देखभालीच्या बाबतीत समृद्धी महामार्ग अजूनही अनाथ असल्याबद्दलची टीका केली जात आहे. जलद, अवजड आणि लहान वाहनांसाठी स्वतंत्र मार्गिका आहेत, परंतु असे दिसते की आज असे अपघात होतात कारण त्याचे पालन केले जात नाही आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.